हाय फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा ह्या नवीनशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी काय ब्लाऊज शिवलेले आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर दोन कटोरीचे रेग्युलर वापरणाऱ्या साडीवरचे ब्लाऊज आहेत, तर ते अगोदर मी तुम्हाला दाखवते आणि नंतर एक प्रिन्सेस कटमध्ये शिवलेला आहे आणि कप्स वगैरे लावून आपण घागरा जो म्हणतो त्याच्यावरचा ब्लाऊज शिवलेला आहे, त्याला लटकन वगैरे फॅन्सी बनवलेले आहेत, तो पण मी तुमच्याबरोबर शेअर करते कसा शिवला काय झाला. तर दाखवते बघा तुम्हाला मी अगोदर हे करून थोडंसं नॉड वगैरे बांधून दाखवते. तर तुम्हाला तर माहिती आहे मी अस्तर लावून कटोरी ब्लाऊजचे दोनशे घेते, सिम्पल असेल तर, त्यात डिझाईन वगैरे असेल तर तसे चार्जेस पण वेगळे आहेत. तर हे बघा एकदम सुंदर असा हा कटोरी ब्लाऊज झालेला आहे, रेग्युलर साडीवरचा ब्लाऊज आहे हा. पाठीमागून ह्याला आपण लेस दिलेली आहे आणि नॉड आणि त्याच कलरचे लटकन लावलेले आहेत. तर हे बघा असे लटकन लावलेत मी, हे पण बघा खूप सुंदर असं हे झालेलं आहे, खूप छान वाटते का नाही. तर या ब्लाऊजची शिलाई मी दोनशे रुपये घेतलेली आहे, इथं लेस वगैरे लावलेली आहे मी आणि फ्रंटला कटोरी आहे, पाठीमागून गोलगळा आहे, नॉर्मल रेग्युलरचा ब्लाऊज आहे, दोनशे रुपये शिलाई आहे. त्यानंतर हा पण त्याच कस्टमरचा आहे, एकदम सुळसुळीत पीस असतात बघा, हे शिवायला जमत नाहीत, पण जे कोणी नवीन असतील स्टिचिंग करणारे बिगिनर्स तर त्यांनी काय करा, तुम्ही फेविकॉल घ्या एक किंवा फॅब्रिक गम घ्या आणि डायरेक्ट तुम्ही ते गमवर अस्तरवर ही मेन फॅब्रिक ठेवून चिकटून तुम्ही ते कट करून शिवू शकता. त्याची पण फिनिशिंग खूप सुंदर येते. जे नवीन असेल तर त्याला जमत नाही काही वेळेस, किंवा मग ह्याला पिना वगैरे टोचून वगैरे हे करून मग त्याला पण आपण तसं फिनिशिंग देऊ शकतो. म्हणजे नवीन असेल तर त्याला जमत नाही, तर त्यांनी फेविक्विक लावायचं आणि त्याच्यावर तरी अस्तरला फेविक्विक लावायचं, त्याच्या मेन फॅब्रिक ठेवायचं आणि प्रेस करायचं थोडंसं नॉर्मल ह्याच्यावर हीटवर, तर त्यांनी पण अस्तर एकदम त्याला चिकटून बसतं, त्याला तुम्हाला परत अस्तर चिकटायची गरज नाही पडत आणि तसं पण तुम्ही ब्लाऊज शिव शिवू शकता फिनिशिंगमध्ये. तर हा पण रेग्युलर ब्लाऊज आहे साडीवरचा, कटोरी ब्लाऊज आहे हा सुद्धा, बघू शकता खूप सुंदर असा हा पण ब्लाऊज केलेला आहे आणि नॉर्मल शिवलेला आहे, काही असं याच्यात वेगळं दिलेलं नाही, कारण सा साडी सिंपल आहे. नॉड पण आपण ह्याला दोन टाकलेले आहेत. तर दिवाळीत मी खूप फॅन्सी फॅन्सी ब्लाऊज शिवले होते बघा, बोटनेकमधले कॉलरचे, पण मला त्याचा व्ह्यू जास्त ब्लाऊज असल्यामुळे आणि काम पण असल्यामुळे मला त्याचे व्हिडिओ घेता आले नाहीत आणि बनवता पण आले नाहीत, थोडासा गॅप पडला, पण ते ब्लाऊज मी तुमच्याबरोबर शेअर करू शकले नाही. खूप सुंदर फॅन्सी ब्लाऊज शिवले होते ते, न्यू ट्रेंडिंग आता निघालेले बघा कॉलरमध्ये.
तर बोटनेकचे वगैरे, तर जाऊ द्या, असं येतच राहते ब्लाऊज तसे शिवायला, नंतर का होईना मी तुमच्याबरोबर शेअर करेन ते. त्याच्यानंतर हा घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे बघा आणि ह्याला आपण कप्स वगैरे लावलेले आहेत. कप्स वगैरे लावून ह्याचा आपण व्यवस्थित शिवलेला आहे. पुढून पानासारखा आकार आहे ह्याचा, दाखवते तुम्हाला. तर पाठीमागून आपण ह्याला थोडासा मटक्यासारखा आकार दिलेला आहे आणि गोल म्हणलं तरी हे बघा एकदम मटक्यासारखा आकार दिलेला आहे. खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. त्याच्यानंतर पुढून ही डिझाईन आलती ती आपण फ्रंटला घेतलेली आहे. खूप सुंदर अशी फ्रंटला घेतलेली आहे आणि प्रिन्सेस कटमध्ये शिवलेला आहे. फिनिशिंग तर बघू शकता, खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. आणि ही डिझाईन आपण एल्बोला घेतलेली आहे. तर ही डिझाईन आपण एल्बोला घेतलेली आहे जेणेकरून आणखी छान वाटेल ज्यांना एल्बोपर्यंत स्लीव्ज आवडतात त्यांना. त्याच्यानंतर लटकन पण ही मी बनवलेले आहेत कपडाचे. ही जी उरलेली लेस राहत राहिली होती माझ्याकडे तर ती अशी मी त्याला लटकनचा हे बनवलेला आहे, आतमध्ये स्टिच करून लटकन बनवलेले आहेत नॉट टाकून. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते ह्याला कप्स कसे बसवलेले आहेत. एकदम फिनिशिंगमध्ये हा ब्लाऊज आपण कप्स वगैरे बसवलेले आहेत बघा याला. तर ही अशी फिनिशिंगमध्ये कप्स वगैरे दोन्ही साईडला बसवले. तर बघू शकता असे कप्स वगैरे बसून आपण हे ब्लाऊज कंप्लीट केलेला आहे. कारण घागऱ्या ब्लाऊजला घागऱ्यावरचा ब्लाऊज असेल तर कप्स वगैरे बसवले तर छान दिसते. तर तर हे असे तीन ब्लाऊज मी शिवलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन शेवट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.